jejuri मध्ये असलेली कारळा नावाची नदी आहे, नदी पात्र आहे. तर इथं त्या नदी पात्रावर म्हणजे माझ्या मते धरण आहे मोठं. आपण पहिल्यांदा आलो, आपल्याला जास्त काही माहिती नाही गोष्टींची. तर या नदी पात्रावरती देव आंघोळ घातली जाते, त्यासोबत जे पूजेचे मानकरी असतात ते पण इथं आंघोळ करत असतात. तर आपण सर्व आलेलो आहे, शिव आपण शिवाच्या हातपाय धुतल्या धुतात सर्व. आपण पण हातपाय धुवून घेऊ, देवाची पूजा करून घेऊ इथनं. आणि नंतर पूजा वगैरे झाल्यानंतर या साईडला jejuri गड आहे. तो इथून व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसेल का नाही सांगता येत नाही. बघा हा समोर हा समोर जो दिसतो तो jejuri गड आहे. बघा हा कुठे गेला रे? हा दिसतो तो jejuri गड आहे. त्या गडावर आपल्याला जायचं आहे. तर मग इथले सर्व पूजा वगैरे आव आटपून घेऊ आणि मग jejuri गडावरती जाऊया. khanderay महाराजांची इथं पूजा करायचं काम चाललं आता.
तुमच्या हातात द्या. काय हातात हात वळा.
आरती वगैरे करून आरती वगैरे
कापराच्या ज्योती पंचप्राणाची आरती ववाळी माळसा बानू चरणी लागती, फुलाई माळी नार घालती, देवाला हार घालती,
तो आपण पूजा करतोय बघा.
हात ठेवीला उजवा बघता आय बोलाचा उजव्या बाजूला म्हाळसा, पदम आंबेच्या पायी पदम देवीच्या पायी, म्हणे सुरजाई बयान घातला पायी, चला चला जय देव जय देव माय jejuricha राजा बालक परच्या राजा, आरती वाळू म्हणे भावे वाळू लावल्या कापराच्या ज्योती सदानंदाचा yelkot.
काय आवाज होतो शिव आपण. मित्रांनो पूजा होईपर्यंत आपल्या गाडीवरती बघा jai malhar नावाचं भंडाऱ्यामध्ये व्यवस्थित काढलं, खूप छान दिसतंय बघा नाव आहे. चला आपल्याला अजून गडावरती जायचं, गडावर जाऊया मग.
इकडे आपण रूम घेतली आणि आपल्या रूमपासून बघा jejuri पूर्ण वर दिसतो भारी बघा, छान असा. आता आपल्याला फ्रेश वगैरे झाले सर्व, बाकी काही होत आहे फ्रेश. आणि आपल्याला दर्शन जायचं, आपल्याला दोन्ही गडावर जाऊ, जुन्या गडावर नव्या गडावर दोन्ही गडावर जायचं आपल्याला, जाऊया आपण वरती मग.
सहारा लॉज इथं आपण रूम घेतलीत आपली. दहा लोकांसाठी आपल्याला हजार रुपयामध्ये रूम भेटले. रूम खूप भारी आहे, छान आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे तुम्ही. तिथं जाऊन जर तुम्ही जर कधी jejuri व्हिजिट करणार असाल तर उत्तम अशी राहण्याची व्यवस्था त्यांची आहे. तर चला आता आपण गडावरती जाऊ, कारण का अंधार पण पडत आला, कारण खूप थकलो आपण, कारण खूप धावपळी ट्रिप झाली आपली आली खरी. कारण का आपण सकाळी सकाळी आपण तुळजापूर दर्शन घेऊन अक्कलकोट केलं, अक्कलकोट नंतर jejuri आलो. कमीत कमी जवळपास तीनशे किलोमीटर रनिंग आपलं झालं आहे आज दिवसभरामध्ये. थकले, खूप थकले. पण मला आता पहिले हा गड करू, जुना नवीन गडावर जाऊन येऊ, त्यानंतर मग सकाळी सकाळी जुन्या गडावरती येऊ आपण.
मित्रांनो संध्याकाळचे वाजले साडेसात. आत्ता आपण जातोय नवीन गडावरती. आपल्याला जुन्या गडावरती पण जायचं आहे, पण आता वेळ भेटणार नाही आपल्याला जाण्यासाठी, कारण का खूप वेळ उशीर होईल. कारण का जुना गड करून नवा गड करून जुन्या गडावर जायला सारखं कमीत कमी दोन अडीच घंटे लागणार आहे. तर आता आपण नव्या गडावरती जाऊ, त्यानंतर आपण घरी इकडे रूमवरती येऊ. आपण इथं सहारा हॉटेलमध्ये लॉजमध्ये रूम घेतली होती इकडे. तर तुम्हाला रूमचा टूर पण थोड्या वेळाने देऊन टाकेल आणि सांगेल कशी भेटली काय ते. तर पहिले आपण नव्या गडाकडे जाऊ चला, कारण का आपलं परत खाली लवकर यायचं. चला नव्या गडावर जाऊ आपण. सर्वांनी भंडाऱ्याची खरेदी केली इथं वरती देवाचा उधळण्यासाठी. हे मुख्य प्रवेशद्वार मार्तंड भैरवाचं, मार्तंड देवस्थान जेजुरीचं मुख्य प्रवेशद्वार आहे. संध्याकाळचे आठ वाजत आले, अजूनही गर्दी खूप लोकांची आहे. नऊ वाजेपर्यंत गड चालू असतो, तर आपण पटकन वरती जाऊन दर्शन झालं पाहिजे आपल्या हिशोबाने. पटापट गडावरती आपण जाऊया. चला हळूहळू गडावरती चढू आपण. शिवाला पायी पायी पायऱ्या चढवतोय. चल चल चल, बापा कर बापा कर बापा कर, चलो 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 चल. अगं बाय ग, चल. बोल खंडेराव maharaj की जय, बोल खंडेराव maharaj की जय.
jai malhar.
सदानंदाचा येलकोट. चला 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 चला.
मित्रांनो आत्ता आपण आलो आहेत खंडेराव महाराजांची, जिला sonychi jejuri म्हणतात, अशा खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये. चला जाऊ पटकन दर्शन घेऊ.
हे खंडेराव महाराजचं मंदिर, आम्ही दर्शन घेऊ. बारा खूप गर्दी आहे. देवा चला, देवाचं दर्शन झालं, आता जाऊया खाली. जुन्या गडावर सकाळी उद्या सकाळी जाऊया. आता खाली जाऊ. शिवा खूप रडतोय कारण का त्याला झोप पण आली आणि भूक पण लागली. तर त्याला पहिले रूमवर जाऊन त्याला काही खाऊ पिऊ घालू, त्याला झोपी लावू आणि मग जेवणाची कडे बघू आपण. गडावरून खाली आल्यानंतर भूक खूप लागली होती, म्हणून विठ्ठल ढाबा म्हणून एक हॉटेल होतं, तिथं जेवणाला जेवण करू आणि रूमवरती जाऊन आराम करू आता. मित्रांनो जेवण करून आपण आता आलो आपल्या हॉटेलवरती. इथून बघू शकता तुम्ही जेजुरीचा गड इथून दिसतोय परत. चला या छोट्याशा ब्लॉगला इथेच थांबूया. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबत आमच्या चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया पुढील नवीन अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.